हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. चला आमच्यासोबत वन डे ट्रिपसाठी अभिषेक मळा सोलापूर येथे. पाकणीमध्ये अभिषेक मळा आहे, जो वन डे ट्रिपसाठी आणि हुरडा पार्टीसाठी खूप भारी आहे, मस्त आहे. तर आम्ही निघालोय सकाळ सकाळी डान्स करत, एन्जॉय करत, विथ our girl गँग, म्हणजे माझ्या जिमच्या सर्व माझ्या फ्रेंड्स आहेत, त्यांच्यासोबत आम्ही सर्व चाललो आहे वन डे ट्रिपसाठी. तर बघा आम्ही किती एन्जॉय करतो आहे, कारण हे दिवस, कारण डेली लाईफच्या कामांमध्ये आपण एवढे व्यस्त असतो की एन्जॉय करायचं विसरून जातो. तर कधी कधी असं बाहेर फिरणं, एन्जॉय करणं गरजेचं आहे. तर बघा आमचं welcome अगदी ढोल ताशा घेऊन केलेला आहे. एंट्री खूप भारी आणि रॉयल एंट्री वाटली. आम्ही सर्वजण डान्स करत पुढे पुढे गेलो. त्याच्यानंतर बघा आयुष पण आमचा खूप एन्जॉय करतो एंट्री. तर माझ्यासोबत सगळ्या माझ्या फ्रेंड्स आणि मी आयुषलाही सोबत घेऊन गेलते. सो कारण लहान मुलांसाठी पण तिथे खूप सारे प्रकारचे आहेत ॲडव्हेंचरचे, तर ते सगळे आम्ही एकत्र गेलेलो आहे. तर बघा कसं छान सर्व <laughs> व्यवस्थित तयार होऊन सगळे आलेत, मस्त वाटतंय सकाळ सकाळी फ्रेश. त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री करताना आयुषचा डान्स बघा, <laughs> तो पण खूप एन्जॉय करतोय. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुमचं स्वागत अशा प्रकारे होतं. त्याच्यानंतर तुम्हाला नाश्ता, नाश्त्यामध्ये इडली, सांबार, नंतर पोहे, ऑल सगळं जे हवं आहे ते नाश्त्यामध्ये होतं. फ्रूट्स होते फ्रेश फ्रेश, खूप छान फ्रूट्स, कलिंगड, टरबूज, हे सगळे फ्रूट्स आम्ही खाल्ले. आणि आमचा डान्स काही थांबत नव्हता, कंटिन्यू आम्ही डान्स करत होतो. त्याच्यानंतर बैलगाडी होती, त्याच्यात तिथं त्याच्यामध्ये फोटोशूट केलं मी आयुषनी. आणि अजून खूप सारं खेळण्यास खेळणे होते. बघा पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्या तर व्ही आरमध्ये आयुषनी केलेली आहे मस्त रोलर कोस्टर राईड, जी की त्याला खूप भारी एक्सपिरियन्स होता. बघा ह्याच्यामध्ये सर्व रिअलिस्टिक असं फील होतं आणि आपण ते स्वतः चालवतोय असं त्याला फिलिंग येत होतं. त्याच्यामध्ये बसलोय असं. तर बघा तो कोणी ढकलत नव्हतं तरी तो पडत होता. <laughs> आणि त्याने ही गोष्ट खूप एन्जॉय केली व्ही आरची.
तुमच्या फोनचा आवाज वाढवून बघा, फुल आहे फोनचा.
त्याला याच्यामध्ये सर्वात जास्त मजा आली. त्याच्यानंतर थोडंसं फोटोशूट, डॅशिंग डॅशिंग, कारण तिथे फोटोशूटचे पॉईंट्स भरपूर होते. त्याच्यानंतर ॲडव्हेंचर सुरू केलं आम्ही खेळायला. न नेट चढलो आणि नेट उतरलो खाली. लहान मुलांसाठी भारी आहे, मस्त आहे सर्व. सो त्याच्यानंतर झीपलाईन पण केलं आहे. झीपलाईनमध्ये सुरुवातीला आयुषला पाठवलं. बघा न घाबरता कसा खेळतोय.
आणि हे हे भारी आहे की जास्त अंतर नाही आहे झिपलाईनचं, सो जरी पडला चुकून तरी सेफ आहे, <laughs> एवढं काही नाही आहे, पण पडत नाही, मस्त आहे. म मलाही मजा आली. तर बाबा मी झिपलाईन केली आहे. म्हणजे कोणत्याही एजमधले तुम्ही असाल, तुमचं वजन किती असो, काही प्रॉब्लेम नाही आहे, you can do zip line. आणि माझं झिपलाईनचा एक्सपिरियन्स एकदम खतरनाक होता, मस्त होता, मजा आली. <laughs> सो एक अपूर्ण दिवस तुम्ही इथं एन्जॉय करायला भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या तुम्ही अजिबात मिस नाहीत केल्या पाहिजेत. आणि ऑफकोर्स हुरडा पार्टीसाठी तुम्ही आलंच पाहिजे. <clears throat> तर प्रत्येक ॲक्टिव्हिटी मी स्वतः खूप एन्जॉय केली, तर मला फार आवडतं आयुषसोबतही.
आयुष.
आयुष तर फार एन्जॉय करत होता. आणि मध्ये असे असे फोटोशूट आमचे चालूच होते. त्याच्यानंतर आप आमची गँग मिळून आम्ही फोटोशूट केलं, थोडेफार रील्स बनवल्या जे की आमचं फेवरेट पार्ट. आणि त्याच्यानंतर हुरडा, हुरडा विथ चटणी मस्त, त्याच्यासाठी भरपूर त्याच्यासोबत मठ्ठा पण होता जो, आणि तुम्हाला त्याच्यामध्ये कांदा भाजून अजून प्लस वांगं पण भाजून दिलं जात होतं. आणि ताजं ताजं गरम गरम अगदी भाजलेलं खायला हुरडा एवढा टेस्टी होता, यम्मी. त्याच्यानंतर थोड्याशा ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीच्या तो थोड्या डिफिकल्ट होत्या, पण मी आणि आयुषने त्या कंप्लीट केल्या. आयुषच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. अजून झिपलाईन ही अशी गोष्ट आहे जी कितीतरी केली तरी करू वाटत होती, पण तिथे जरा एक दोन स्कूल ट्रिप आल्यामुळे थोडीशी गर्दी होती, पण काय नाही, आमचं ॲडव्हेंचर खूप छान झालं. सो लहान मुलांसाठी बेस्ट पार्ट होता इथे ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज बॅलन्सिंगच्या, कॉन्सन्ट्रेशनच्या. आयुष अगदी कॉन्सन्ट्रेट करून चढतोय. त्याच्यानंतर थोड्याफार रील्स. ये ज़िंदगी है भाई साहब, इसे खुश रह के जीना चाहिए. जीना तो है लेकिन खुश रह के जीना चाहिए, टेन्शन में क्यों जीना चाहिए. खरंच आपण नेहमी आनंदात राहिलं पाहिजे. आयुष्य असं ना तसं काढायचं आहे, मग का आपण आनंदी होऊन काढू नये? नक्कीच. बघा एवढं त्यांनी बनवलेलं आहे, खूप सुंदर आहे. इथे सर्व मोठे छोटे सर्व ह्या ॲक्टिव्हिटीज करू शकतात आणि ह्या खूप स्ट्रॉंगली बनवलेल्या आहेत, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका मी पडेल की काय. <laughs> सुरुवातीला मी टेन्शन घेत होते, पण एक दोन केल्यानंतर मलाही कॉन्फिडन्स आला आणि मी सर्व ॲक्टिव्हिटीज कंप्लीट केलेल्या आहेत.
आशू,
सो अख्खा दिवस तुम्ही इथे काय करू शकता, एन्जॉय करू शकता. प्लस थोडाफार आमचे शूट चालू होते माझे इथे, फोटोशूट, व्हिडिओज, रील्स बनता है भाई, कभी कभी तो जाना होता है. हर रोज़ काम होता है, हर रोज़ लेक्चर्स है, कॉलेज है, घर है, सगळं आहे. पण कधी कधी स्वतःसाठी वेळ काढणं फार गरजेचं असतं. थोडा वेट लॉस केल्यामुळे कॉन्फिडन्स अजून वाढलेला आहे माझा. <laughs> फोटो काढायचं म्हटलं की मध्ये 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 लहान मुलांची लुडबुड चालू आहे. अजून एकदा झिपलाईन करून घेतली आहे मी.
सुरुवातीला
One two three go यो. फार मजा आली याच्यामध्ये.
मी तर ती तुझ्या पुढे होती, तुझ्यातच होती का येणं? नंतर उतरवलं तिला मी. बघ मेकअप केला आम्हाला जरा दे.
Again Ayush, come on. तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा, कारण भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांसाठी आणि प्लस मोठ्यांसाठी. दोघेही मिळून एन्जॉय करू शकता. आणि खाणं पिणं इथलं जेवण वगैरे मस्त होतं. आणि जेवणाचं शूट घ्यायचं मी विसरलेली आहे, पण जेवणामध्ये पूर्ण डे थाळी म्हणजे हे होतं की दोन दोन तीन भाज्या, स्वीटमध्ये खीर होती, then हुरडा तर पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकत होता. आणि परत आम्ही निघालेलो आहे घरासाठी संध्याकाळी सात वाजता. बघा अशी आमची वन डेची ट्रिप अगदी भारी, एकदम भारी झालेली आहे. आणि आयुषने पण खूप एन्जॉय केलं आहे, मीही खूप एन्जॉय केलं आहे आणि ऑफकोर्स तुम्ही आला तर तुम्ही फार एन्जॉय कराल. तर नक्कीच हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि ही इन्फॉर्मेशनही कशी वाटली सांगा. तुमचे नक्कीच काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पण वन डे ट्रिपसाठी हे बेस्ट लोकेशन आहे, नियर सांगोला. सो.